पुन्हा एकदा शाहीर महेश शिंदे आणि संपूर्ण संचाचा तुम्हा रसिक प्रेक्षक मायबापांच्या चरणी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या दुसऱ्या फेरीला सुरुवात करणार आहे. आयोजकांनी 15 मिनिटांची वेळ दिली आहे. बुवानी 15 मिनिटांमध्ये बरीच गाणी गायली, शेंदाना गुंडा बरेच काय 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 म्हणले. आपण पण म्हणू हरकत नाही. जर शब्दाला शब्द दिला नाही तर तो महेश बुवा कसला? हा बुवा काय म्हणले आल्या आल्या, अहो बुवा या चाली गायल्या आता काय एक तरी धड चालू होती का? बुवा माझ्या मी जी चाली गायले त्या तुम्ही पुन्हा एकदा चेक करून बघा, ज्या धड होत्या का नव्हत्या. अख्ख्या युट्यूबवरती गाजते, जे स्तवन गायलं गवळण गायलं ते अख्ख्या युट्यूबवर गाजते ती गवळण. आणि तुम्ही म्हणताय त्याच्या चाळी धड नाही. जर बघा तुमच्याकडे बोलायला काय नव्हतं ना तर तुम्ही 2-3 इथे येऊन गाणी म्हटला तसा तरी काय आक्षेप कोणी घेतला असता तुमच्यावर, पण चुकीचं काहीतरी सांगू नका. मी जे स्तवन गायलं त्याची चाल किती गोड होती. माझे वंदन नटेश्वरा तुला, कभी बंधन जुडा लिया कभी दामन छुडा लिया. चुकीचं झालंय. उगाच लोकांना आहे ना, तुम्ही 27 वर्ष म्हणताय कार्यक्रम करतोय उगाच. आणि ते जे गाताय ना हे मी आता किती वेळ किती वर्ष तुमचे जे कार्यक्रम बघतोय तेच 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 रिपीट आहे. काय काय त्याला अर्थ आहे का काय? मी मगाशी सांगितलं पहिली बारी माझी सुरुवात किती म्हणला की रसिक प्रेक्षकांना प्रत्येक वेळी नवनवीन देण्याचा प्रयत्न करा आणि ते स्वतः तुमचं स्वतःच असलं पाहिजे. आता दादा जोडीला आहे, दादा लिहितोय आणि तुम्ही बोलते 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 घसरनं आवाज येईना तुमच्या. हा मान्य आहे तुम्ही कार्यक्रम करता, मी पण बॅक टू बॅक कार्यक्रम करतोय, गणपतीमध्ये आपला सीझन बुकिंग असतो, पण तो आवाजाचा बादशाह म्हटल्यानंतर त्याचा आवाज वरतीच गेला पाहिजे तर त्याला बादशाह म्हणण्यात मतलब आहे. जर माझा आवाज कुठेतरी ब्रेक झाला असेल तर तुम्ही सांगायचे येऊन मला, नाहीतर रसिक प्रेक्षकांनी सांगायचं की बुवा तुमचा आवाज ब्रेक झाला. उगाच काही खोटं बोलायचं नाही. मी काय म्हणलं, ते म्हणले बुवा तुम्ही ज्या कटिंग लिहिली त्या कटिंगला काय अर्थ आहे, अर्थ आहे ते सांगा, ऐकून घ्या आता परत एकदा. मी काय म्हणलं, मी कान्हा हुशार आहे, हुशार मी कान्हा मारीन तुझ्या आईचा दाना. काय म्हटलं मी? हुशार मी कान्हा मारीन तुझ्या आईचा दाना. हा कान्हा ग्रंथपुराण वाचून बघा एकदा, कान्हाला अजूनपर्यंत पराजित करणारा कोणी नाही. साक्षात श्रीकृष्ण भगवानांना, ज्यांचा गुरु श्रीकृष्ण भगवान आहे, त्यांना अजून कोणीही पराभूत केलेलं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही ऐकून घ्या परत. मी काय म्हटलं, तुम्ही म्हटलं ना की तुझ्या आईचा दाना मारायला टाकलाय तुला, म्हणून मी तुम्हाला त्याच्या प्रत्युत्तर सांगितलं की मला माझ्या आईचा दाना मारेल का, तो मारीलच, परंतु तुमच्या आईचा दाना मारायला श्रीकृष्ण हुशार आहे, हे मला तुम्हाला त्याचं सांगायचं होतं. हा बुवांना मी गवळण गायली झोंबली. काय म्हणले, गुरुवर्यांची गवळण जर गायली असतात तर मला खूप बरं वाटलं असतं. हा ऋतिक दादा, सॉरी हा, मगाशी तुमचं नाव घ्यायचं राहिलं, क्षमा मागतो. हे ऋतिक दादा पाटील माझे पॅड मास्टर आहेत. आज प्रतिस्पर्धेमध्ये वाजवायची चुकी झाली, माफी असावी. माझी बुवा गवळण बुवांना झोंबली. मी सोपा विषय गायला. मी सांगितलं माझ्या गुरुवर्यांची गायली असती ना तर तुमची चड्डी पिवळी झाली असती. त्यांचे विषय तुम्हाला झेपण्यासारखे नाहीये. त्या बाईला गवळण दिली होती, उघडी नागडी झाल्यावरी. नुसता फटीचा बोललो तर तुम्हाला एवढी झोपली झोंबली. मग जर ही गायली असती ना तर तुम्ही मला वाटतं नाचत दिसत दिवाणी झाला असता या स्टेजवर येऊन. तुम्ही सिनियर आहात ना, मान्य करतो, आम्ही मान्य करतो. मी मगाशी सांगितलं ना, तुम्हाला रायगड भूषण पुरस्कार प्राप्त आहात, त्याचा आदर ठेवूनच मी कार्यक्रम केला. मग माझी जी चुकी होती ना त्या चुकीवर माझ्या बोट ठेवली असती ना मी मान्य केलं असेल. नको त्या विषयात काय सांगायची गरज तुम्हाला. तुम्ही मगाशी जसे मला कटिंग दिलात त्या कटिंगवर कटिंग मारत गेलात, मला हरकत नव्हती. नंतर काय म्हणतात, बुवा गांडू आहे. नाही, हा काना गांडू आहे. अरे काना गांडू असता तर 16 सहस्त्र 108 आहेत ना, त्या मागे पुढे फिरू द्या, श्रीकृष्णांच्या मागे पुढे फिरू द्या. मग तो गांडू कसा असेल? नंतर काय म्हणतात, हा नंतर बुवानी पहिली चाल गायली. भाषणबाजी झाल्यानंतर बुवानी पहिली चाल गायली. आज रात्री या अंटीला अंटीची कशी घंटी मी वाजवली. चंद्रकांत बुवा कटिंग ऐकून जा. बिलात हात घालून काढला. चंदू बुवा इकडे बघा माझ्याकडे, तुम्हाला उशीर होते जायला तिकडे, माहिती आहे मला. मला माहिती आहे दुसरा कार्यक्रम आहे तुमचा, पण माझी कटिंग ऐकून जा. म्हणायचं काय, बिलात हात घालून काढला, या चंदू बुवाच्या जवळ सोडला, धरून तंगडाने मारतोय आंगड, अरे धरून तंगडाने मारतोय आंगड, सारी रात याने जागवली या चंदू बुवाला, अहो या चंदू बुवाला कशी चटीत हागवली, अहो या चंदू बुवाला कशी चटीत हागवली.
रोहित दादा, शॉर्ट मध्ये घ्या, 15 मिनिटाची वेळ आहे, त्यामुळे जास्त वाढवू नका. <laughs> नंतर काय बुवानी चाल गायली दुसरी? हा, एवढंच भोक खाजवतंय डोकं, सांभाळ घसरल पाय ग, बरोबर ना? विडी, विडी, विडीचा विषय गायला बुवानी. मी हुशार आहे, तुम्ही जरी सांगितलं नाही सांगत, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही विडीचा विषय गायला, पण तो रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचला असेल. काय म्हणले? एवढंस डोकं खाजवते डोकं, फुगतोय चौकात बसून. म्हणून काय म्हणतो बघा, तुम्ही जर विडीचा विषय गायलात, तुम्ही शक्तीवाले आहात, विडीचा विषय नको घ्या पाहिजे. मी तुरेवाला आहे, पुरुषाला आधारून तुम्ही विषय घ्या पाहिजे कटिंग मारताना. मग तुम्ही स्त्री आहात, आजच्या बारीत तुम्ही माझी बायको, मी तुमचा नवरा. तू माझी राधा आणि मी तुझा कृष्ण. तू माझी पार्वती आणि मी तुझा शंकर. तू माझी माया तर मी तुझा ब्रह्म आहे, लक्षात ठेव. आणि तू माझ्याशिवाय अपुरी आहेस. माझा अभ्यास बघू नको, माझा 3च वर्ष झाले. मी सांगत ना, मी प्रत्येक शक्तीवाला शायरा सांगतो की माझा जो गुरु आहे तो पक्का आहे. त्यांनी तुमच्या एका भल्या भल्या नाही ना अशी पुडी बांधून ठेवले माझ्या गुरुनी, आणि त्यांचा मी केला आहे, लक्षात असू द्या. हा, म्हणून काय माहिती बघा, काय चाल होती? दिसाया आहे बघा ही सारखी. चाल कुठे गेली चाल? रोहित दादा, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने. चंदूवानी रेकॉर्ड ब्रेक तर कसं गायलं? रेकॉर्ड ब्रेक अशी आहे का? नाही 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 नाही, चुकीचं आहे. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने, हा पान फुलच्या गुन्ह्यात. म्हणून काय म्हणायचं बघा, बुवानी कशी काय चाल गायली. आता ते दमले, म्हातारे ते काय म्हणले, मी वयस्कर आहे, मी पुढच्या वर्षी रिटायर होणार आहे, पण मी तरुण आहे. म्हणून काय म्हणायचं बघा, त्यांनी काय गायली? रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने, अशी नाही, अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने, हा पान फुलच्या गुन्ह्यात, जेव्हा भेटल गुन्ह्या बी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. आणि बुवा म्हणाले की तुम्ही चाळी चुकीच्या म्हणता, म्हणून सुई सुई विषय सुईच आहे. त्यांनी विडी गायली, मी सुई गातो. लक्षात. दिसाया आहे बघा ही सारखी, अहो दिसाया आहे बघा ही सारखी, म्हणून तिच्यावर नजर बारकी, जेव्हा घालतो हिच्या मी भोकात, जेव्हा घालतो हिच्या मी भोकात, हिला ठोकाया लागतो झोकात. जेव्हा घालतो हिच्या मी भोकात, हिला लोटायला नाही तो लोटात. नंतर बुवाने अजून एक चाल गेली, सुप्रसिद्ध चाल आहे, आता सध्या फेमस आहे युट्यूबला. सांभाळ घसरल पाय ग, अग वय तुझं धोक्याचं हाय ग, ऐकून घे शायला लग्नाच्या पाहिला घोटाळा करायचा नाही ग. म्हणून काय म्हणतो बघा, माझ्याकडे आहे बघ केवढा, अगं तुझ्या बोचात घालून घे एवढा. महिला माता भगिनी बसलेली आहे, परंतु विषय केवढा, जो केवढा फुल तुम्ही डोक्यामध्ये घालता, आज ती बाई आहे आणि मी पुरुष आहे, मी माझ्या पुरुषाची बाजू मांडणार आहे, म्हणून म्हणायचं आहे माझ्याकडे आहे बघ केवढा, तुझ्या बोचात घालून घे एवढा. अरे तू चंदू, आता मी अगं तू चंदू म्हणायला, पण तो बापे आहे, त्याला मी अगं नाही म्हणू शकत ना, तो आज हाय बाई पण तो बापे आहे ना, म्हणजे आज अगं नाही म्हणू शकत. अरे तू चंदू तुला घ्यावाच लागेल, तुझ्या बोचात घालून एवढा. अरे तू चंदू घ्यावाच लागेल, तुझ्या बोचात घालून एवढा. बुवा बारीक असताना सारखे म्हणते, महेश बुवा तरुण आहेत, मी म्हातारा आहे, महेश बुवा तरुण आहेत, मी म्हातारा आहे, म्हणून ते म्हातारे आहेत म्हणून मला एक थोडस एक छोटंसं गीत सुचतंय, ते सादर करायचं असू द्या. काय म्हणते, आहे म्हातारी ही नार, बरोबर ना, आहे म्हातारी ही नार, हिचा नखरा आहे फार. बरोबर ना, नखरा बघा कसं करू आता म्हणून काय हो दादा, एक मिनिट, कसं आहे नखरा करून मस्तपैकी होता आणि सांगत होतं काय की मी म्हातारा आहे म्हणून म्हणायचं आहे, आहे म्हातारी ही नार, हिचा नखरा आहे फार, मन मी आहे तरुण, मन मी आहे तरुण, मन आहे म्हातारी ही नार, हिचा नखरा बघा फार, मन मी आहे तरुण, मन मी आहे तरुण.
नाही, एक छोटासा एक घेतो आणि ते संपवतो. शेवटचं एक मुखडं गाणार आहे. गौराई येते, 2 मिनिटं जरा शांत राहू. गौराई गेल्यानंतर हा छोटासा मुखडा घेणार आहे आणि या माझ्या कार्यक्रमाची सांगता करणार आहे. आयोजकांचं म्हणणं आहे की संचानी पूर्ण इथे थांबायचं, जायचं नाहीये. रसिक हो, शक्ती आणि तुऱ्याचा सामना असताना शक्तीवाले शाहीर जास्त फडफड फडफड करायला लागले तर मग आम्हाला हा एक पद आहे, आता पूर्ण गायला वेळ नाही, फक्त ध्रुवपद गाऊन दाखवणार आहे. तो पद मी हमखासच गातो. माझे चुलते आहेत, ज्यांनी मला शिकवलं, ज्यांच्या छायाखाली मी वाढलो, त्यांचा हा पद आहे. विषय खूप शास्त्र आधारे आहे, परंतु ज्या ज्या शक्तीवाल्याला दिला त्यांनी त्यांनी तो गपचूप मुकाटपणे स्वीकारलेला आहे. म्हणून म्हणायचं काय रोहित दादा, भोग कर्माचा पूर्वजन्माचा झाली चंडिका शिळा, पाच पांडवांचा घोडा लागला तिला, पाच पांडवांचा घोडा लागला तिला. भोग कर्माचा पूर्वजन्माचा झाली चंडिका शिळा, पाच पांडवांचा घोडा लागला तिला, पाच पांडवांचा घोडा लागला तिला.
आरती होती का? काय? Hello, hello, hello. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता, बोल श्री गणपती गजानन.